भोपळी मिरची म्हटली की लोक जास्त करून भरलेली शिमला मिरची किंवा अशी जी सुकी भाजी असते तशी खायला पसंत करतात. पण आज मी तुमच्यासाठी भोपळी मिरचीची एक रसेदार भाजी घेऊन आलेली आहे. तर लगेचच सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि मराठी रेसिपीज विथ ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये तीन मोठे चमचे घेतलेले आहेत कच्चे शेंगदाणे. कच्चे शेंगदाणे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत, जास्त काळपट करायचे नाहीत. तर यामध्ये लगेचच आपण पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून ते सुद्धा तळून घेतलेले आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी भरेल अशी सुके खोबऱ्याचे कापसुद्धा घेतलेले आहेत. हलकेसे ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. प्लेटमध्ये काढल्यानंतर पहिल्यांदा थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. पण वाटताना आपण यामध्ये एक मोठा आकाराचा टोमॅटो असा घातलेला आहे, कारण आपल्याला चटपटीत चमचमीत अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. तर त्यानंतर इथे मी बघा ही पेस्ट हा मसाला तयार करून घेतलेला आहे. पाणी न घालताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे शिमला मिरचीचे मी असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत. कढईमध्ये जे आधी तेल होतं त्यावरतीच मी ही शिमला मिरची तळून घेते आहे. असं केल्याने शिमला मिरचीला थोडासा क्रंचीनेस येतो आणि भाजीमध्ये तो चांगला लागतो. तर यावरती सुद्धा हलकेसे डाग येईपर्यंतच मी तळून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून त्यामध्ये आठ ते नऊ काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. तर एक कांदा असा मी स्लाइसेसमध्ये चिरून घेतलेला आहे. तो पण जास्त आपल्याला मऊ करून घ्यायचा नाही आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती सारखा परतवत राहायचा आहे. कांदा परतवून या स्टेजला आला की आपण यामध्ये घालणार आहोत हा मिक्सरमधून वाटून ठेवलेला मसाला. तर आता हा मसाला छानपैकी कांद्याबरोबर परतवून घेऊयात. तीन चार मिनटं मी हा मसाला परतवून घेतलेला आहे आणि मसाल्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये काही कोरडे मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणेपूडसुद्धा घातली बघा. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर ती साधारण एक मोठा चमचा अशी घाला. आता हे मसाले दोन मिनिटांसाठी या ग्रेव्हीबरोबर परतवून घेऊयात.
आता याची थोडीशी पातळ ग्रेव्ही बनवण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. तर मला इथे ग्रेव्ही कितपत ॲडजस्ट करायची त्याप्रमाणे मी गरम पाणी घालते. आणि भाजीमध्ये कुठल्याही पदार्थामध्ये जेव्हा आपण पाणी घालत असतो तेव्हा गरम पाणीच वापरावे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि मग यामध्ये हलकीशी परतवून ठेवलेली शिमला मिरची घालू. ग्रेव्हीबरोबर छानपैकी मिक्स करून आता कढईवरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. लो फ्लेम म्हणजेच मंद आचेवरती साधारण चार ते पाच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. आधीच आपण तेलावरती परतवून घेतलेली होती आणि शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही. बघा, त्यानंतर भाजीला चांगला घट्टपणा आलेला आहे, तेलसुद्धा सुटलेला आहे. यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, भाजी चांगली मिक्स करून घेऊ आणि मग गॅस बंद करू. तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी बनवली तर नक्कीच दोन चपाती जास्त खाल. भाकरी, डाळ भात, वरण भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. ऑफिसच्या भाजीसाठी सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. त्यामुळे अशी टेस्टी मस्त लागणारी भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.